आज आपण मोजे डिग्रज गावामध्ये, कुठं? मोजे डिग्रज गावामध्ये. मोजे डिग्रज गावामध्ये हा जो प्लॉट आहे, माझ्या पाठीमागं जो प्लॉट बघत आहात, हा प्लॉट खोडव्याचा आहे. कुठला शेतकरी मित्रांनो? खोडव्याचा प्लॉट. बरोबर हो प्लॉट या परवाच्या पुरामध्ये बुडलेला आहे, एवढा प्लॉट बुडलेला. आणि आज खोडवा बघा किती कांड्यावर आहे. शेतकरी मित्रांनो, इकडे या. विशाल सर, आपला ऊस किती कांड्यावर आहे?
हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19वी कांडी चालू आहे.
19वी कांडी चालू आहे. सर, तो लागण कधी तुटल्या?
लागण 21/12ला शेवटची खेप गेली.
21/12ला. आजचा दिवस काढला तर किती दिवस कंप्लीट असतील?
9 महिने पूर्ण व्हायला 3 दिवस कमी आहेत.
म्हणजे 8 महिने 27 दिवस बरोबर कंप्लीट झाल्यात. 8 महिने 27 दिवसामध्ये 19 कांड्यावर खोडवा आहे. किती? 19 कांड्यावर. आणि हा प्लॉट बुडलेला आहे शेतकरी मित्रांनो, बुडलेला प्लॉट 19 कांड्यावर. याची जाडी बघा इकडे, ही जाडी, ही पेऱ्याची लांबी आणि ही जाडी 2.25 ते 2.5 इंचाची जाडी आहे. आणि पेऱ्यातली लांबी जर बघितला, 8 ते 9 इंचाची पेऱ्याची लांबी आहे. या पद्धतीनं या खोडव्याची डेव्हलपमेंट झाली. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.